दाब तो 17 आला, दाब 17 आला. आले आली.
मैं हिमाचल की बेटी, मेरा भोला बसे काशी, सारी उम्र तेरी सेवा करूंगी.
जय श्रीराम, जय खानदेश. मित्रांनो, व्हिडिओ बनवायचं कारण आज आपण शार्पीचा सेटअप करणार आहे आणि आवाज बिन डबल काढणार आहे आपण आवाज. आपला ब्लॉग कंटिन्यू बघा. आणि आपल्या आता गोडाऊनला दिनेश सचिन खिल्लारी चॅनल आहे त्यांचं आणि कळवणकर ज्ञानेश्वर भाऊ ते पण आले, तुम्हाला त्यांच्याशी भेटवतो. चला, गाड्याला चालू आहे रस्त्यावर, लपून लपून चालावं लागतं. आपले नानू दादा इकडंच उभे.
काय नाही, 7 तारीखला आपला एका आमंत्रण आग्रह ना आमंत्रण लागा.
आणि आपले रवी दादा मेन टीम के मास्टर आहे, फोटो भाऊ अतुल दादा आहे. आपल्याकडे दोघी गाड्यांचं काम चालू आहे. इकडे सागर दादा आणि ते बसले, ते दोन एक शब्द बोलतीनच आपल्या ब्लॉकमध्ये. बोला.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या गाडीची ओपनिंग राहणार 7 तारखेला आणि 78 नंबरच्या गाडीचं पण काम चालू आहे, बघू शकता तुम्ही.
मित्रांनो, या 78 नंबर आहे, ही 2 दिवसात उभे राहून जाणार आहे. आणि आपले ज्ञानेश्वर भाऊ त्यांचं लय मोठं चॅनल आहे,
नाही, छोटंसं चॅनल आहे मित्रांनो, कळवणकर बँड.
ते आपल्या ब्लॉकमध्ये दोन एक शब्द बोलतील. बोला.
तर मित्रांनो, आपण आलो होतो आज ब्लॉग खराब होतो.
बोल बोल, काय नाही बोल.
तर मित्रांनो, आज आपण आलो होतो रॉकस्टार बँड बघायला. तर आपल्याला लालू भाऊंनी फोन केला होता, तर आपण आलोय. बँडची डिझाईन वगैरे बघू. ओपनिंगला तुम्हाला साऊंड चेकिंग सगळं संध्याकाळी बघायला भेटेल आणि आपण ओपनिंगला येणारच आहोत. तरी यांचा ब्लॉग संपूर्ण बघा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, त्यांच्या नका करू.
चला मित्रांनो, हे तर लय मोठे रजिस्टार आहे, यांना तुम्ही म्हणजे सगळे रॉकस्टारचे व्हिडिओ यांच्या चॅनल आहे सचिन खिल्लारे. आणि त्या कोणाच्याच ब्लॉकमध्ये येत नाही, ते पहिले माझ्या ब्लॉकमध्ये आले, मग ते काय बोलणार नाही ते मला माहिती आहे. पण चला
अरे ते सांगून दे ना जेवणाची सोय.
मित्रांनो, जेवणाची सोय यांनी केली, आपण महादेव मंदिरातून लागा. <laughs> मित्रांनो, आपल्या गाडीचं काम म्हणजे दररोज एवढं दाखवतो आपण, पण आज लाइटिंग बिटिंग सगळं दाखवू आपण. चला, नाही आपले कारागीर भाऊ आहे, खतरनाक काम करते ते. एक तर गाडीच्या खाली घुसले ते दादा. इकडे पाय भाऊ, बस. मित्रांनो म्हणजे आता गाडीचं काम तर लय खतरनाक झालंय. आणि आपल्या इकडे दिनू दादा बसले, ते दोन एक शब्द बोलणार आहे. बोला.
नमस्कार मित्रांनो, तर आपला गिरीश दादाचा ब्लॉग 100% पूर्ण पहा मित्रांनो. तर मी पण आलेलो आहे ब्लॉग शूटसाठी, माझाही नक्की पहा. जसं मला सपोर्ट करता तसं भाऊला पण सपोर्ट राहू द्या. तर चला गाडी जाऊ पहा.
इकडे लालू भाऊ आहे आपले उभे, ते थोडे आता कामात बिझी.
कामात बिझी आहे मित्रांनो. आता 7 तारखेला ओपनिंग आहे आपली शुक्रवारी, तीच धावपळ चालू आहे.
चालू आहे किरकोळ काम सर्व. घराचं वर्कशॉप राहिलं म्हणून सर्व एकदम निवांत करून घेतो आम्ही, आपल्याला जसं पाहिजे तसं, काही विषय नाही.
चला मित्रांनो, तुम्हाला अजून पुढं दाखवतो, पुढं लय काय काय दाखवायचं बाकी. चला. आणि आपली विजय भाई हा का, पुरं काम यांनीच केलं वायरिंगचं.
चालेल चालेल.
चालन चालन, ते जास्त बोलती नाही. चला आहे घ्या का. मित्रांनो, 2-3 दिवस झाले माझा चार्जर घरी राहिलं होतं. सागर दादा त्यांनी घेऊन आले आपले चार्जर, म्हणून त्यांना मी धन्यवाद म्हणतो माझं चार्जर आणलं म्हणून.
तुम्ही त्यांनी बाला
आणि या निलेश भाऊनी बी आणलं, त्यांची गाडीत आणलं म्हणून. आपल्या ब्लॉक मध्ये दोन एक शब्द बोल.
भाऊ, तुम्हाला सगळ्यांना सांगतो, हे ओमकार दादाचा ब्लॉग आहे ना, 100% बघत जा तुम्ही. अँटिक आणि युनिक काहीतरी आहे बा. नानू भाऊ युनिक वाले, नानू भाऊ पा आमचे. आता आलोय आम्ही गोडाऊनला. ते काय तळमळ, कोणाचे कोणाचे फोन मेसेज येत असतील माहित नाही, चॅटिंग असेल, म्हणून ते चार्जर महत्वाचं.
ओ भो, चार्जर मेन राहत.
100 फोन केले 100 चार्जरसाठी. किती 100.
मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे ब्लॉग टाकायला लागतो आपल्याला,
पण आपण बी शपथ घेतली होती की तुझं चार्जर तुला आज दिलंच मी, संध्याकाळच्या आत दिलंच.
म्हणून त्यांना मी धन्यवाद म्हणतो माझं चार्जर आणलं म्हणून. आणि आपले काय नाव यांचं, किरण दादा, त्यांची गाडी एवढी मोठी, ते आपल्यासाठी गाडी घेऊन आली चार्जर द्यासाठी स्पेशल.
किरण भाऊ, रॉकस्टार टूल्स अँड ट्रॅव्हल्स,
ते दोन एक शब्द बोलतील, बोला.
त्यांचं टूल्स अँड ट्रॅव्हल्स सांगून
आपलं रॉकस्टार टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा बिझनेस आहे. आपल्या गाड्या चालू आहे. आपल्या भाऊंचा चार्जर राहून गेलो होतो म्हणून चार्जर घेऊन आलो.
ते खास चार्जर द्यायला आले ते आपले. चला मित्रांनो,
तुम्ही पण उडी मारावं लागेल बरं का.
बरोबर सर.
नाही नाही, ते दोघी मारतील उड्या.
मित्रांनो एवढी खतरनाक उडी मारणार आहे मी.
हा
आधी या दोघींची आयडिया पाहून घेऊ. घ्या
घ्या घ्या घ्या
घ्या घ्या घ्या,
एक एक जण मार.
घ्या, आवरा आवरा. ये
दुसरी दुसरी मारा ना, दुसरी घे रावल्या, रावल्या घे दुसरी.
दुसरी घ्या, दुसरी घ्या. बस भाऊ. मित्रांनो, गाडी चालू झाली आपली. आता आपले सगळे पब्लिक इकडं वाट पाहू राहिली गाडी कधी बाहेर निघन. आणि आपले दिनू दादा सकाळपासून ब्लॉक काढून राहिले. हा दुसरा ब्लॉक आहे.
पहिला पहिला असेल तुम्ही. हा दुसरा आहे.
पहिला तुम्ही बघून घ्या, त्यांच्या चॅनलला जा पहिले आणि तो पहिले बघा. आपली सगळी मंडळी म्हणजे मग पोरं माणसं इकडे सगळे उभे, गाडी लगेच चालू आहे. आणि आता काही मिनिटात बाहेर जाणार आहे. तुम्ही आपला ब्लॉग कंटिन्यू बघा.
आपली गाडी बिलाव मग जाणार असं बाहेर, तर आवाज चेक करणार असत. तुम्ही आवाज पण नाही ऐकू शकतात, एवढा लाईव्ह बोलता येत नाही तरी बोलत नाही बिलाव मग.
मावा खायला
बाबा
वा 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 बोलले.
तर आपली फायनली गाडी आता बाहेर राहणार घेत नाही बाहेर. तर आवाज चेक करी तुम्हाला काय रे, तुम्हाला नाही, सॉरी सॉरी, 7 तारीखला लागा तुम्ही आपली गाडीला आवाज चेक करी घ्या. टाटा.
मित्रांनो, गाडी बाहेर निघती, लवकरच मंदिराकडे जाणार आहे. आपले नानू भाऊ कीबोर्ड वाजते. मित्रांनो, आपले ड्रायव्हर एवढे खतरनाक येवे ड्रायव्हर आहे, त्यांना आरशात पाहायची गरज नाही, ते आरशात पाहते नाही कधी. पाहून घ्या, येवी ड्रायव्हर आहे आमची. हे आमचे जगदीश भाऊ. मित्रांनो, आपण आता महादेवाच्या मंदिराकडे आलोय. आपण आता इकडे आवाज काढणार आहे. पब्लिक बी हळूहळू जमा होईल आणि अजून गाडी चालू झाल्यावर तर लयच पब्लिक जमा होणार आहे. खतरनाक गाडी दिसते तिला मग. आता जनरेटर बी चालू झाले, आपण पॅड आणि ते जोडूच, ते काय जोडूच राहिले सागर ते. मित्रांनो, आपण नवीन आयटम आणलंय. मग आयटम म्हणजे LED मध्ये खतरनाक दिसतंय. थोड्यात आपली गाडी बी आवाज करू आपण खतरनाक. मित्रांनो, आपण आता गोडाऊनला आलोय. आपण आता शार्पीचं म्हणजे सगळ्या पेट्या पिकअपमध्ये टाकायच्या आणि खालच्या मंदिराकडे घेऊन जायचे आहे. पुरा सेटअप लावावा लागेल आणि आपण आता 2-3 वाजूनच जातील तिकडे जाता जाता, म्हणजे सेटअप करता करता. चला आता पिकअप येते, तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आपली पिकअप आली, तिच्यात मटेरियल ठेवायचं आता.
मित्रांनो, आपण शार्पिता घेतल्या, आता चाललो आंघोळून आपण मंदिराकडे. चला. हा भाऊ जेवायला चाललाय, लवकर जेवण करून ये. चलो मित्रांनो.
आम्ही पण जेवण केले नाही, आज 2-3 वाजणार आहेत मित्रांनो. तर घरी जाऊन जेवण करून यावं लागेल.
आज फुल आपण आवाज काढून घेऊ, मग परवाच्या दिवशी आपण ओपन आवाज काढू, टुमकी टुमकी जोडून काढू.
शार्प जोडून देतो तोपर्यंत.
चलो, टुमकी टुमकी जोडून काढू. मित्रांनो, आपण आता शार्पीचा सेटअप केलाय, चालू आहे थोडा थोडा. नानू दादा पेटी ओढ राहिले. आपले मित्र सिद्धू भाऊ इकडे उभे.
हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार पवन सुत, विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार.
आपले गिरीश भाऊ शार्पी लावता बघू शकता, खूप मेहनत चालू आहे मित्रांनो तुमच्यासाठी.
मैं हिमाचल की बेटी, मेरा भोला बसे काशी, सारी उम्र तेरी सेवा करूंगी, सारी उम्र तेरी सेवा करूंगी, बनकर तेरी दासी. शंभर शिव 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 शंभो, शिव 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 शंभो. ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने, सारा कैलाश पर्वत मगन हो गया.
बम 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 ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने, सारा कैलाश पर्वत मगन हो गया. बम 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 बम, सारा कैलाश पर्वत मगन हो गया, सारा कैलाश पर्वत मगन हो गया, सारा.
मित्रांनो, आपला आत्ताशी म्हणजे 2 वाजले आणि शार्पीचा सेटअप चालू आहे. आपले पियुष दादा आले कळवणतून शार्पीचा सेटअप करायला. फॉर्म मध्ये ते. मित्रांनो, ते म्हणजे आम्ही दर टायमाला त्यांच्याकडूनच प्रोग्राम भरतो, या टायमाला बी तेच भरून देणार आहे. हो तुला दा. मित्रांनो, किती प्रोग्राम भरले आपण ते दाखवू, चला.
दाब तो 17 आला, दाब 17 आला.
आले आले.
मल्टी कलर मार ना याच्यात, एखादा कलर लाव ना, पिवळा पिवळा.
पियुष दादा मोठे रील स्टार आहे, ते व्हिडिओ काढते. बाकीचे इकडे शिकू राहिले.
पिवळा कलर मार सागर, प्लेन.
एक वाईट पडला.
कोणता? सगळे प्रोग्राम आता एक पासून चालू बदलत राहा फक्त.
बदल बदल. मित्रांनो, तात्यांची झोप झाली, दमून गेले ते. बदल. याच्यात मल्टी कलर मार ना, मल्टी कलर मारायचं. मार 19 नंबर. लाव पुढचा प्रोग्राम. बदल प्रोग्राम, बदल बदल प्रोग्राम. बदल. चला मित्रांनो, आता एक पायलटचं भरून झाला, आता दुसरा पायलट भरायचा आपल्याला. चलो मित्रांनो, आपण आत्ताशी गोडाऊनला पोचलोय, गाडी लावतोय. सोनू भाऊ दमून गेले.
फोन आलाय भाऊ बायकोचा, जेवायला आले नाही म्हणे. अहो टाइम आहे का? घरी जाऊन आता गुढे खावा लागणार आहे थोडेफार आम्हाला.
अनिल भाऊ बी दमून गेले, ते गाडीत झोपून गेले ते.
नमस्कार मित्रांनो, गाडीचं आज 100% पूर्ण काम झालंय.
नाही, 1% बाकी, 1% बाकी, 1% बाकी आहे.
आवाजाचा पूर्ण सेटअप झालेला आहे. 1% बाकी. काय बाकी आहे आता?
अजून स्पीकर जॉईन करायचे बाकी आहेत आपले अजून पुढचे.
तो आवाज आहे तोच भरपूर झाला.
आवाज भरपूर आहे.
आणि आमच्या सोनूदाचा म्हणजे अजून एक स्पीकर जोडायचा बाकी आहे.
1% काम बाकी आहे अजून.
पण जो आवाज आहे त्याच्यातच आम्ही खूप समाधानी आहे. आणि खरंच 0088चा नाद खुळा आहे मित्रांनो, तुम्हाला बघायला भेटणारच आहे परवा.
चला मित्रांनो, आता आपण गाडी रिव्हर्स मध्ये लावू.